जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागातील पेमदरा या ठिकाणी नव्याने कला केंद्र सुरू होतंय. हे कला केंद्र प्रत्यक्षात सुरू होतंय का, तिथं नेमकं काय होणार आहे? स्थानिक लोकांची वेगवेगळी चर्चा, वेगवेगळ्या विषयावर बोललं जातंय. काही स्थानिक लोक म्हणतात त्याला विरोध आहे. ही वस्तुस्थिती नेमकी काय आहे हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आपल्यासोबत मुसळे ताई आहेत. माझी माहिती अशी आहे की या ताई त्या ठिकाणी कला केंद्र सुरू करणार आहेत, परंतु आता कला केंद्र सुरू करणार आहेत का दुसरं काय करणार आहेत हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. या बातमीमध्ये किंवा या विषयामध्ये आपण ना ताईंची बाजू घेत, ना ताईंना बदनाम करत किंवा स्थानिक लोकांचं जे काही म्हणणं आहे ते सुद्धा आपण स्वच्छ आणि स्पष्ट मांडणार आहोत. आपल्या चॅनलचं ब्रीदवाक्य आहे, शोध बातमीचा ध्यास सत्याचा. सत्य काय आहे ते लोकांपुढे जायला हवं. कला केंद्रामुळं लोक बिघडतात का, कला केंद्रामध्ये वेगळं काही चालतं का, आणि त्या ठिकाणी कला केंद्र सुरू होणार असेल तर त्याच्या सगळ्या परवानग्या आहेत का, आपण समजून घेऊया. ताई नमस्कार, तुमचं नाव मुसळे असं मी ऐकून आहे, तुमचं नाव काय?
नमस्कार, मी रेखा धनराज मुसळे. मी जातीनं कोलाटी आहे. पेमदरा येथील माझा कला केंद्र काम सुरू आहे.
ताई मला सांगा, तर तुम्ही जे आता म्हणाले तुम्ही क्वालिटी आहे किंवा तुमचं सगळे सुरू आहे, ती नेमकी जागा कोणाची आणि तिथं आता काय सुरू करणार आहे? कला केंद्र सुरू करणार आहे?
हो, तिथं कला केंद्र सुरू करणार आहे. मी रेखा धनराज मुसळे ही मी स्वतः खरेदी केलेली जागा आहे. हे 60 गुंठे जागा मी येणे केलेला आहे आणि त्याचा कर मी सरकाराला भरलेला आहे. सगळं आपलं शासनाची परवानगी घेऊनच मी सगळं चालू केलेलं आहे.
आता मला सांगा, कला केंद्र सुरू करणं म्हणजे काय पानपट्टीचा ठेला वगैरे असं थोडं सोपं नाही. या परवानग्या खूप किचकट असतात. हे सगळ्या परवानग्या मिळवल्या आहेत का? म्हणजे अगदी ग्रामपंचायतीपासून तर पोलीस स्टेशन, DYSP, SP किंवा तुमचं सेन्सॉर बोर्ड, ह्या सगळ्या परवानग्या आहेत?
हो, ह्या सगळ्या परवानग्या माझ्याकडे आहेत. मी वयाच्या 11 वर्षापासून लावणी करते आणि वयाच्या 11 वर्षापासून मी आता मला 40 वर्षे होऊन गेले की मी ही लावणी करते, म्हणून मला ह्या सगळ्या परवानग्या माहीत आहेत की कला केंद्राला कुठली परवानगी लागते. हे जे लोक बोलतात किंवा जे लोक
एक मिनिट मी थांबवतो, सॉरी. आता हे कागदपत्र नेमके इथं काय ठेवलेत, म्हणजे कसले कागदपत्र?
हे जे कागदपत्र आहेत हिच्यामध्ये सगळ्या शासनाच्या परवानग्या आहेत. मी जागा खरेदी केल्यापासून ते माझ्या लायसनपर्यंत, माझं सेन्सर बोर्डाचं लायसन आणि गावाच्या परवानगीपासून ते पार मंत्रालयापर्यंत हे सगळ्या ज्या आहेत ह्या सगळ्या परवानग्या माझ्याकडे आहेत.
ज्या अधिकृत तुम्ही तिथं कला केंद्र सुरू करणार. आता मला एक सांगा, अनेक वेळेला कला केंद्राबद्दल चर्चा वेगवेगळी होते, म्हणजे तिथं काहीतरी अश्लील चालतं, वेगळं काहीतरी होतं. कला केंद्रामध्ये नेमकं काय चालतं, त्याचे निकष काय असतात?
कला केंद्रामध्ये बाकी काही चालत नाही, फक्त तिथं लावणी चालते की बाबा ढोलकी, तबला, पेटी आणि जे पायामध्ये आम्ही घुंगरू चाळ चाळ जे म्हणतो ते आमचे घुंगरू, ते पायात बांधूनच आम्ही तिथं लावणी करतो नऊवारी साडीवर.
ताई, मला माफ करा, पण अशी चर्चा नेहमी होते की बघ कला केंद्रामध्ये वेगळं काहीतरी चालतं. आता वेगळ्याचा अर्थ काय तुम्ही समजून घ्या, तुम्ही माझ्या बहिणीसारख्या आहात.
वेगळं तिथं काय आहे, लोकांचा फक्त दृष्टिकोन आहे की असं बाबा तिथं काहीतरी वेगळं चालते, पण लोक तिथं जे लोक समज कधी आलेच नाहीत ते पण म्हणतात की तिथं काहीतरी वेगळं चालतं, पण तिथं तसं काही चालत नाही की अवैध धंदे तिथं काही चालत नाही तर जसं म्हणतात की बाबा तिथं यशा व्यवसाय चालतो, यशा व्यवसाय तिथं चालत नाही. जे म्हणतात बाबा तिथं दारू विक्री किंवा हे असं काही होतं, तसं तिथं काही होत नाही. आम्ही कमीत कमी 100-150 तिथं महिला राहत्यात किंवा 40-50 तिथं वादक, सोंगाड्या, पेटी तबला किंवा ढोलकी मास्तर, हे सगळे ढोलकी वाजतात, हे सगळे तिथं राहतात. एक आमचं एक कुटुंब कमीत कमी 150-200 लोकांचं आमचं कुटुंब असते.
ताई, मला सांगा, हे कला केंद्र सुरू करत असताना तिथं 40-50 तुम्ही म्हणताय कलाकार येणार, स्थानिक लोकांचा विरोध आहे, ठीक आहे, ते पुढे राहील मावळेल भाग वेगळा, स्थानिक लोकांना याचा फायदा काय?
स्थानिक लोकांना तिथं रोजगार मिळणार आहे की बाबा ज्याच्याकडं रोजगारच नाहीये की आता आपण करायचं काय, तिथं त्यांनी स्वतः येऊन तिथं रोजगार करू शकतात. तिथं नाश्त्याचं चालतं, म्हणजे जे आता आपल्याला दररोज आमच्या महिला सकाळी उशिरा उठतात की त्यांना हे करणं होत नाही, किंवा जे स्वयंपाकवाल्या जे स्वयंपाक बनवतात त्यांना रोजगार मिळतो. जे समज किराणा दुकानवाले असतील किंवा म्हणजे कपड्याच दुकानवाले असतील किंवा म्हणजे मेकअपचं सामान जे घेतात मुली की त्यांना तिथं की त्यांना बाहेर जाता येत नाहीये, मग ते तिथं लोक सगळे येऊन तिथं विक्री करू शकतात. तर हे त्यांना एक रोजगार मिळणार आहे की आता सध्या तिथं काय आहे की आता सध्या तिथं काही नाही. ज्या वेळेस तिथं कला केंद्र होईल त्यावेळेस तिथं सगळे कुटुंब येतील किंवा जे माझ्या कलावंत बहिणी आहेत की जे माझे भाऊ आहेत ते तिथं येणार की पोट भरण्यासाठी येणार आहेत तिथं, की असं म्हणजे काय मारामाऱ्या करणार किंवा काय गुन्हेगारी ह्यांच्याकडून काय घडणार नाही, का की हे सगळे तिथं पोटासाठी आलेले आहेत. हे लोक फक्त वेगळ्या नजरेने बघतात आणि वेगळ्या नजरेने की ते सांगतात लोकांना की इथं असं होणार आहे, तिथं तसं होणार आहे, पण तिथं तसं काही घडत नाही.
तुम्ही मगाशी म्हणाले की ह्या परवानग्या म्हणजे पंचायतीपासून SP साहेबांपर्यंत तर तुमचं जे कला दालन आहे, सेन्सॉर बोर्ड आहे, तिथपासूनच्या सगळ्या परवानग्या आहे. असं असतानाही स्थानिक लोकांचा विरोध आहे. ते असं म्हणतायत इथं शाळा आहे, शाळेची मुलं बिघडतील, या ठिकाणी आमचं मंदिर आहे, त्याला आम्हाला कवर्ग दर्जा मिळवायचा आहे आणि जर इथं काय कला केंद्र सुरू झालं तर मारामाऱ्या होतील, इथं गुन्हेगारी वाढेल.
गुन्हेगारी कशासाठी वाढेल? जर शाळा कॉलेज आता जिथं जिथं कला केंद्र आहेत प्रत्येक ठिकाणी तिथं शाळा आहे, कॉलेज आहे, सगळं आहे. पण समज आता 500 मीटरच्या अंतरावर समज जर काही असेल तर त्यांना त्रास आहे. 500 मीटरच्या जर बाहेर शाळा कॉलेज असेल तर त्यांना काही त्रास होणार नाही.
तुमचं गावापासून किती लांब आहे?
आमचं गावापासून 3 किलोमीटर लांब आहे. तर आता जर समज गावले तिथं समज आता तिथं कोणच नाही, आता फक्त तिथं शेतकरी येतं, तर शेतकऱ्यांनी पण आम्हाला जबाब दिलेला आहे की आमचं इथं काही कला केंद्र होण्यास आमची काही हरकत नाही, माझ्याकडे त्या पण सगळ्या परवानग्या आहेत.
तर इथं म्हणजे शाळाचा आणि कॉलेजचा इथं कमीत कमी 1-1.5 किलोमीटरचा काही त्यांचा म्हणजे ही नाही. फक्त काय आहे की बाबा त्यांना रात्रीचं म्हणजे आता जसं आम्हाला शासनाने परवानगी दिलेली की बाबा रात्रीचं पण चालू शकतात.
किती ते किती?
कमीत कमी 1 वाजेपर्यंत रात्रीच्या.
म्हणजे दिवसा पण आणि रात्री पण?
दिवसा पण रात्रीच्या.
मग दिवसाची वेळ काय असणार आहे?
दिवसाची सकाळी 9 ते संध्याकाळी 1 वाजेपर्यंत आम्ही कधी पण चालू शकतो. तर आणि ते लोकांना जर 500 मीटरच्या आतमध्ये जर असेल तर लोकांची जे झोप आहे किंवा काय आहे हे त्यांना झोप येणार नाही. त्यानुसार त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की इतक्या जर तुम्ही 500 मीटरच्या आतमध्ये समज कला केंद्र जर चालू करत असाल तर आम्हाला शासनाला काय हरकत नाही आणि गाववाल्याला पण काहीच अडचण आमच्याकडून येणार नाहीये. पण आता समज कुणी पण असतील, माझे भाऊ बांधव कोणी असतील की त्यांनी पण हे समजून घ्यावा की आमच्यापासून त्यांना काहीच त्रास होणार नाहीये.
आता मला सांगा, तुम्ही एक प्रश्नाचं उत्तर नाही दिलं. लोक असं म्हणतात की गुन्हेगारी वाढेल. काय गुन्हेगारी वाढू शकेल?
नाही, गुन्हेगारी तिथं कशासाठी वाढणार आहे? जर तिथं तिथं
एखाद्या कलाकाराच्या नादी लागला, घुंगराच्या नादी लागला आणि असं दोघ जण त्याच घुंगराच्या नादी लागले तर वाद होऊ शकतो?
नाही होऊ शकत. तिथं जर घुंगराच्या नादी लागलं तर वाद कसं काय होणार?
म्हणजे समजून घ्या मला काय म्हणायचं.
नाही नाही, असं काही नाही होणार आहे.
तुम्ही ठाम सांगता.
हा, ठाम सांगते, असं काही होणार नाही. का की तिथं फक्त आम्ही कशासाठी, आम्ही आमच्या पोटा पाण्यासाठी करतोय. आम्ही चाळ बांधून घुंगरं बांधून आम्ही जे नाचते, आम्ही जे लावणी करतोय, हिच्या व्यतिरिक्त तिथं काहीच घडणार नाही. तर गुन्हेगारी वाढणार कशासाठी? जे लोक बाहेरचे जे आमच्याकडे येणार आहे समज नाही का, माझ्या बहिणी माझे भाऊ जे येणार आहेत आमच्याकडे, ते एक आमचं कुटुंब आहे.
महिला पण पाहायला येतात का तिथली कला?
हा, महिला पण पाहायला येतात. जे कोण मिसेस असेल, मिस्टर असेल, ते स्वतः घेऊन येते. एखादी कुटुंब पण पाहू शकते.
म्हणजे कुटुंब सुद्धा पाहू शकतं.
का की तिथं असं वेगळं काहीच नाहीये की सगळं बाबा तिथं लावणीच होणार आहे. जसं समज आता आपण जे तमाशा म्हणतोय, जे तमाशामध्ये अख्खं गाव बघते, तसं इथं पण बघू शकतात. इथं पण तिकीट फाडून इथं पण लावणी बघू शकतात. ते मिसेस असेल, मिस्टर असेल नाही का, ते पण समज एखाद्याला जर मिसेस म्हणली बाबा चला मला हे काय बघायचंय, ते पण त्या ठिकाणी येतात.
आता मला सांगत आहे, स्थानिक लोकांचा याला विरोध आहे की बा आमच्या इथं हे नकोच आहे, तुम्ही या स्थानिक गावकऱ्यांना काय आव्हान कराल?
स्थानिक गावकऱ्यांना माझं एवढंच विनंती आहे की त्यांनी असं कुठल्याही म्हणजे कुणाचंही ऐकून काही पण नाही का असे विचित्र काही पण बोलू नये. काही बी कुणाला जरी काही शंका असेल तर त्यांनी माझ्यापर्यंत यावं, का की माझ्याकडं सगळी शासनाची परवानगी आहे. त्यांनी मला कुणीही काही विचारलं नाही, पण वेगवेगळ्या बातम्या देत आहे, वेगवेगळी न्यूज देत आहे, हे मला त्रास होतोय.
आता मला सांगा, तुम्ही मगाशी म्हणाले मी कोल्हाट्याची पोरगी आहे, तसं म्हणजे जातीचा उल्लेख मी करणं योग्य नाही, तर ठीक आहे, तुमचं तुम्हाला काय असेल ते माहिती. हे जे परमिशन मिळतं कला केंद्राची, ही नेमकी कोणाला मिळते?
परमिशन ही कोलाट्याला मिळते, डोंबाऱ्यांना मिळते, यांना मिळते.
नाही, मला माफ करा, एक शेवटचा प्रश्न. तुम्ही मगाशी जे म्हणाले मी सगळ्या परवानग्या आणलेल्या आहेत, सगळं मी नियमात काम करणार आहे, परंतु तिथं जर काही नियमबाह्य घडलं, शासन तुमच्यावर कारवाई करीलच, पुरावा जर दिला तर तुमची स्वतःची भूमिका काय असेल? तुम्ही या तालुक्याला, त्या परिसराला काय आश्वस्त कराल, काय आश्वासन द्याल?
मी स्वतः सांगते की तिथं जर काही विविध जर धंदे जर तिथं जर काही घडले तर शासन तर मला ही करणारच आहे, शासन देणारच आहे. पण त्याच्या जर व्यतिरिक्त जर काही जर घडलं तर मी स्वतःच बंद करल.
पुन्हा एक शेवटचा प्रश्न, ही एवढी मोठी गुंतवणूक करणं तेवढं सोपं नाही, हे खूप भांडवली काम आहे, याच्यामध्ये कलाकार सुद्धा अधिकचे लागणार आहेत, हे एकंदरीत याला खर्च साधारण किती येतो?
ह्याला भरपूर खर्च येतोय, पण आता मी जसं तुम्हाला म्हटले की मी वयाच्या 11 वर्षापासून ही लावणी करते की माझ्या जीवनाची मी सगळी जमी पुंजी मी याला लावलेली आहे, त्याच्यासाठी मला लोकांनी त्रास देऊ नये असं मला वाटतं.
मग आता तुम्ही या कला केंद्राच्या मालकीन होणार आहेत, तुमचा असं काय पूर्व इतिहास किंवा असं याच्या अगोदर कुठे काम केलंय का, की डायरेक्ट कला केंद्र सुरू?
नाही, मी आताच कला केंद्र सुरू करते. 20 वर्ष झाले मी दुसऱ्या कला केंद्रामध्ये आणि दुसऱ्या जी पार्टी समज असते आमची 9 मुलीची 7 मुलीची जशी पार्टी असते तशा अनेक मालकिनीकडे मी काम केलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी आता कला केंद्र सुरू करते.
आता मला एक सांगा, हे सगळं करत असताना गुंतवणूक तर मोठी आहे, स्थानिक लोकांचा विरोध आहे, तिथं तुम्ही सगळं त्याचं आता कामकाज सुरू आहे, माध्यमांच्या माध्यमातून तुम्ही मगाशी म्हणाले काहीतरी चुकीचं घडतंय, एक तुम्ही मगाशी आज असं पण म्हणाले मी एक कोल्हाट्याची मुलगी आहे, विठाबाईंची एक लावणी आठवते का, मी पोटासाठी लाजते मी परवा कशाची, काय तुम्हाला हे विषय तुम्ही काय सांगाल?
विठाबाईंची लावणी आहे की पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, जशी त्यांनी म्हटलेली लावणी आहे का की त्यांना पण त्यावेळेस लोकांनी त्रास दिलेला आहे, त्याच्यासाठी त्यांनी ती लावणी म्हटलेली आहे की पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. तसंच मी पण पोटासाठी करते, मी पण पोटासाठीच नाचते. मग जशी ती लावणी आम्ही गातोय ती त्यांची लावणी नाही, ती आमची लावणी आहे. म्हणून आम्ही ही लावणी गाऊनच आम्ही लोकांना दाखवतोय की बाबा आम्ही पण पोटासाठी करतोय.
पेमदरा या ठिकाणी नेमकं काय सुरू होणार याबाबतची उत्सुकता होती, तर होय, पेमदराच्या 1000 मीटरच्या बाहेर कला केंद्र सुरू होणार आणि ते ह्या मुसळेताई सुरू करणार आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की ह्या सगळ्या परवानग्या माझ्याकडे आहेत, म्हणजे अगदी गावापासून तर जिल्ह्यापर्यंतच्या ज्या ज्या परवानग्या लागतात त्या सगळ्या परवानग्या मी घेतलेल्या आहेत. स्थानिक लोकांचं म्हणणं असं आहे का तिथं गुन्हेगारी वाढेल, शाळा आहे, आम्हाला तिथं मंदिराला कवर्ग दर्जा मिळवायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टीला व्यत्यय होईल. ह्या ताईंचं म्हणणं आहे की असं कुठलंही होणार नाही, तिथं कुठले गैरधंदे चालणार नाही, चुकीचं काही होणार नाही, वेळेमध्ये त्या ठिकाणचं कला केंद्र सुरू होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथं जर काही गैर घडलं तर मी ते बंद करेन. वास्तविक स्थानिक ग्रामपंचायत, स्थानिक ग्रामस्थ, या कला केंद्राच्या मालकीन यांनी एकत्र बसून जर चर्चा केली तर अधिक सोयीचं होईल. या कला केंद्रामुळं गावाला सुद्धा काही कर मिळणार आहे. अर्थात आपण त्यांची बाजू घेत नाही, पण शेवटी जे वास्तव आहे ते आपण मांडलं पाहिजे. गावकऱ्यांनी देखील हा विषय समजून घेऊन शासनाच्या सगळ्या परवानग्या घेतल्या असतील तर त्यांनी सुद्धा दोन पाऊल पुढे यायला हवं. सगळ्या परवानग्या घेताना त्या सहजासहजी मिळत नाही, त्याचे संपूर्ण कागदपत्र द्यावे लागतात. स्थानिक लोकांचाही त्याला सपोर्ट असतो. त्यामुळं स्थानिक नागरिक आणि या कला केंद्राच्या मालकीन भविष्यकाळामध्ये समन्वयाने हा प्रश्न पुढे नेतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. स्थानिक नागरिक ज्या पद्धतीने विरोध करतायत त्यांचंही म्हणणं आपण लोकांपुढे मांडणार आहोत. हे ज्या मालकीनबाई आहेत त्यांचंही म्हणणं आपण पब्लिक पुढे मांडणार आहोत. प्रेक्षक हो, जे वास्तव आहे तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न आहे. पुन्हा एकदा मी सांगतो, विघ्नहर टाइम्सचं ब्रीदवाक्य आहे, शोध बातमीचा ध्यास सत्याचा. मॅडम, आपण विघ्नहर टाइम्सशी बोललात, जी माहिती दिली, मनापासून शुभेच्छा. शासनाच्या परवानग्या घेऊन तुमचा व्यवसाय सुरू होत असेल तर आमच्याही तुम्हाला शुभेच्छा. स्थानिक जे लोक आहेत त्यांचा जो विरोध आहे त्यांनी कायदेशीर मार्गाने विरोध करावा. जे पुढे काय होईल ते सगळ्यांच्या पुढे दिसेलच, परंतु सगळ्या परवानग्या यांच्याकडे असतील तर आपण महाराष्ट्रामध्ये पाहतो अशी कला केंद्र अनेक ठिकाणी, म्हणजे आता आपण पाहिलं तर पिंपळवंडीच्या आसपास दोन कला केंद्र आहेत, मंडला एक कला केंद्र होणार आहे, इतर ठिकाणी सुद्धा होणार आहे. पुन्हा सांगतो, यांची बाजू घेत नाही, पण नियमात असेल तर सपोर्ट करायला हवा. नियमबाह्य काही होत असेल तर ते बंद होईल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Alephata.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.